आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे आणि आता इलेक्शन जवळ आलेलं आहे मित्रांनो, तर इलेक्शनमध्ये मार्केट कशा प्रकारे मूव्ह करू शकतो हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करू. मी आपला कपिल आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. इथे निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट लावलेला मित्रांनो. एक तुम्ही पाहिलं मित्रांनो तर तुम्हाला इथे एक डाऊन ट्रेंड आलेला दिसेल, पण कधी तुम्ही चार्टला अजून जास्ती ब्रॉड करून पाहायचा विचार केला तर तुम्हाला ओव्हरऑल चार्ट हा बुलिश दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता की इथे ओव्हरऑल बुलिश आहे आणि या बुलिश ट्रेंडचा ऑलमोस्ट जिथून मार्केटने एक बाउन्स बॅक घेतलं होतं ऑलमोस्ट आता त्या रेंजच्या आसपास मार्केट आलेलं आहे. तर चार्टला नेहमी दोन सेंटिमेंटमध्ये पाहायला हवं मित्रांनो, एक शॉर्ट टर्ममध्ये आणि एक लॉंग टर्ममध्ये. का पाहायला हवं याच्या मागचं रिझन मी तुम्हाला सांगतो, कारण शॉर्ट टर्ममध्ये इंट्राडेमध्ये आपण पोझिशन बनवू शकतो, पण जे रिव्हर्सल पाहायला मिळतं की एक दिवस सेलिंग येते, दुसऱ्या दिवशी बाईंग येते, तर याच्यावर आपण इन डिटेल व्हिडिओ बनवलेलाच आहे, लवकरच तो आपल्या चॅनलवर पण येणार आहे. पण मार्केट बुलिश आहे म्हणून मेजर सपोर्टला आल्यानंतर मार्केट बाउन्स बॅक करतं, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये Instagramची लिंक दिली आणि Instagramवर आपण डेली निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल प्रोव्हाइड करतो एका शॉर्टच्या माध्यमातून, आणि संध्याकाळी परत आपण एक शॉर्टच्या माध्यमातून त्या लेवल कशा प्रकारे परफॉर्मन्स केला हे सुद्धा आपण तिथे सांगत असतो. तर आता आपल्याला काय समजतंय की इथून मार्केट एक डाऊनफॉलमध्ये, पण मार्केटने जो लो ला घेतलेला होता त्याच लोच्या आसपास, म्हणजे कधी आपण इथे एक रेंज काढायचा प्रयत्न केला मित्रांनो, तर त्या रेंजलाच मार्केटने आज सपोर्ट घेतला आणि तिथेच कुठेतरी मार्केट आज क्लोज झालेलं आहे. मग आता बाईंग करायची आहे तर मेजर बाईंग आपल्याला आहे ना 22,200च्या वर पाहायला मिळणार आहे आणि मेजर सेलिंग 21,800च्या खाली. तर 21,800 ते 22,200 ही क्रुशल लेवल आहे मित्रांनो, हा क्रुशल झोन आहे. याच्या वरती खाली जेव्हा मार्केट जाईल ना तेव्हा एक मोठा ट्रेंड आपल्याला अजून पाहायला मिळणार आहे. आता कधी मित्रांनो मार्केट गॅप अप ओपन झालं 200च्या आसपास, तर 200च्या वर जात नाही तोपर्यंत आपल्याला इथे कोणताही ट्रेंड ॲक्टिव्ह करायचा नाही आहे. वरती जाऊन 200च्या लेवलला सपोर्ट घेऊन मार्केट वर निघाला तर इथे आपल्याला एक बुलिश ट्रेंड पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे कधी गॅप डाऊन ओपन झालं पण 800वर कधी सपोर्ट घेतोय तर तुम्ही 775च्या स्टॉप लॉसने 800 जवळ एक बाईंग करू शकता, पण जसा 775चा स्टॉप लॉस हिट होईल तर तिथून आपल्याला एक डाऊनफॉल सुद्धा पाहायला मिळेल. या प्रकारे आपण ट्रेड करू शकतो. आणि या लेवलच्या मध्ये कुठेतरी मार्केट ओपन झालं ना मित्रांनो तर ह्या रेंजमध्येच मार्केट फिरत राहील, तर ह्या रेंजच्या बाहेर जात नाही तोपर्यंत तुम्ही इथे मोठा ट्रेड एक्सेप्ट नाही करू शकत. मी असं का सांगतो त्याचं अजून एक उदाहरण तुम्हाला देतो. इथे मित्रांनो वन डेचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि कधी आपण या ठिकाणून एक रेंज काढायचा प्रयत्न केला तर तुम्हाला असं समजेल की हे रेंज बाउंड मार्केट आहे. तर वन डेच्या कॅन्डल आहे मित्रांनो ह्या, आणि ह्या झोनमध्ये फिरताय, त्यामुळे मी तुम्हाला बोललोय की हे सपोर्टला आलेलं आहे आणि इथून कधी ब्रेक केलं तर आपल्याला एक मोठा ट्रेंड पाहायला मिळेल. वरपर्यंत पहिली जी लेवल मी तुम्हाला सांगितली ती, नाही तर मार्केट लाईफ टाईम हाय पण लावू शकतं. आता इथे दोन मेजर गोष्टी आहे. आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, तर इलेक्शनला प्री रॅली येण्याची संभावना असते, त्यामुळे एक क्रुशल लेवलला मार्केट आहे आणि तिथेच आता ह्या मेजर तारखा पण अनाऊन्स झालेल्या आहे मित्रांनो. तर आपल्याला इथून एक बुलिश ट्रेंड पाहायला मिळू शकतो. स्टॉप लॉस स्ट्रिक्टली ठेवायचा. मी स्टॉप लॉस सांगितला आहे 800च्या आसपास कधी तुम्ही बाय केलं तर 750 किंवा 775 आपल्या रिस्क टू रिवॉर्डनुसार तुम्ही ठेवायचा आहे, नाही तर बाउन्स बॅक करू द्यायचा आहे. याचप्रमाणे कधी तुम्ही वीकमध्ये पण पाहिलं मित्रांनो, तो वीकमध्ये पण आपल्याला इथे ह्या रेंजमध्येच मार्केट दिसते, पण हे जे बेरिश कॅन्डल बनलेली ही स्ट्रॉंग बनलेली आहे. ही स्ट्रॉंग कॅन्डल बनल्यामुळे मार्केट थोडासा डीप घेऊन परत वर जाऊ शकतो. त्यामुळे आपल्याला आपले स्टॉप लॉस हे स्ट्रिक्टली फॉलो करायचे, कारण एखादी मेजर लेवल जेव्हा ब्रेक होते ना तेव्हा आपल्याला एक फॉल पाहायला मिळतो. जसं 22,200ची लेवल होती ती ब्रेक झाली तर थ्रू आउट जवळपास 300 पॉईंट मार्केट एक वन वे मूवमध्ये खाली आलेलं होतं मित्रांनो. त्याचप्रमाणे 21,800ची रेंज आहे, तर याच्यावर तुम्ही लक्ष ठेवायचं. आता ह्या तर झाल्या रेंज, पण आपल्या लेवल काय असेल ते आपण पाहून घेऊयात. आणि मित्रांनो इथे निफ्टी 50च्या लेवल लावल्या आणि मी जी रेंज दिलेली त्या रेंजच्याच मी लेवल लावून दिलेल्या आहे. या रेंजच्या वरती किंवा खाली गेला तर आपला Telegram चॅनलचा ग्रुप आहे, तिथे आपण लेवल अपडेट करतच असतो, तर तिथेही तुम्हाला अपडेट भेटेलच लेवलचा. आता हे तर झालं प्राईज ॲक्शननुसार. आता आपण ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते पण पाहून घेऊ. मित्रांनो इथे निफ्टी 50ची ऑप्शन चेन लावली नेक्स्ट एक्सपायरीची. तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट मी इथे सांगतो, 22,000 आहे ते नेक अँड ब्रेक आहे. तुम्ही कधी कॉल साईडला पाहिलं तर 84,000 पोझिशन बनलेले आहे आणि पुट साईडला पाहिलं तर 89,000 पोझिशन बनलेले आहे. तर नेक्स्ट रजिस्टन्स कुठे पाहायला मिळते आपल्याला? 22,200वर मेजर रजिस्टन्स आहे, तिथे 70,000 ह्या पोझिशन बनलेल्या आहे. आणि सपोर्ट कुठे पाहायला मिळतो आपल्याला? 21,800वर. म्हणून मी तुम्हाला ती रेंज दिलेली आहे. आणि 21,800 मेन काय आहे मित्रांनो, कारण मागे पण त्या ठिकाणूनच एक बाउन्स आलेला होता, तर त्यामुळेच आपल्याला ती लेवल मेन आहे की तिथून बाउन्स आल्यावर मार्केट जवळपास 22,600पर्यंत गेलेलं होतं. तर त्यासाठी 21,800 ही फार महत्त्वाची लेवल आहे. पण आता मार्केट 22,000च्याच आसपास बंद झालेलं आहे, तर आपण याला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो? 22,000च्या जोपर्यंत वरती मित्रांनो, तो 22,000च्या खालचा 50 पॉईंटचा स्टॉप लॉस लावून तुम्ही बाईंग पोझिशनमध्ये राहू शकता. आणि कधी 22,000च्या खाली येतं परत 50 पॉईंटचा स्टॉप लॉस लावून तुम्ही पुढची पोझिशनसुद्धा इथे घेऊ शकता. पण 800 आणि 200च्या आसपास आला तर एक तर प्रॉफिट बुक करायचं आपल्याला, नाही तर आपले स्टॉप लॉस ट्रेल करायचे, कारण ह्या रेंजपासून परत रिव्हर्सल येण्याची शक्यता आहे जोपर्यंत ही रेंज ब्रेक होत नाही तोपर्यंत.
आता हे तर झालं निफ्टीचं. आता बँक निफ्टीच्या लेवल काय असेल आणि बँक निफ्टीचे ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते देखील आपण पाहून घेऊ. इथे बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे. ओव्हरऑल ट्रेंड आपल्याला डाऊन ट्रेंड दिसतोय, पण मार्केट इथे आजच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी हे पॉज झालं होतं आणि साईडवेज झालेलं होतं. आणि आता साईडवेज झाल्यानंतर एक तर मार्केट परत आपला ट्रेंड कंटिन्यू करू शकतो, नाही तर इथून रिव्हर्सल जाऊ शकतं. तर याच्यासाठी ही जी रेंज आहे ही आपल्यासाठी मेन आहे मित्रांनो. याच्यावरती कधी ओपन झालं तर आपल्याला बुलिश ट्रेंड इथे पाहायला मिळेल आणि याच्या खाली कधी ओपन झालं तर आपल्याला एक बेरिश ट्रेंड पाहायला मिळेल. याच्या वर गेलं तर तुम्हाला 47,000पर्यंतची इझी मूव पाहायला मिळेल. याच्या खाली कधी आलं तर तुम्हाला 46,100, 46,000पर्यंतची एक मूव इझी पाहायला मिळणार आहे. आणि मध्येच कुठे ओपन झाला तर हे साईडवेज राहील, तोपर्यंत रेंज ब्रेक करत नाही. कुठे ना कुठे डिसिजन फॅक्टरवर मार्केट आलेलं आहे निफ्टी आणि बँक निफ्टी, म्हणूनच ते आज एंडिंगला साईडवेज झालं आहे. कारण तुम्ही कधी लक्ष दिलं असेल तर 12, 12:30च्या आसपास एक न्यूज आली होती की निवडणूक आयोग हे उद्या पत्रकार परिषद घेणार आहे. तर आता ते काय डिसिजन घेतात त्याच्यानुसार मार्केट हे मूव्ह करणार आहे. पण आता मार्केट तर 2 दिवस बंद आहे, तर मंडेलाच आपल्याला याची मुवमेंट दिसेल की मार्केटने ही न्यूज कशा प्रकारे घेतोय. त्यामुळे मार्केट एंडिंगला साईडवेज होऊन गेलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. आणि इथे वन डेचा चार्ट लावलेला आहे मित्रांनो, आणि कधी तुम्ही तोही नीट पाहिला जसं आपण निफ्टीचा पाहिला होता तर त्याचप्रमाणे हा सुद्धा चॅनलमध्ये जातोय. आणि ह्या कॅन्डल बनल्यावर सपोर्ट घेतल्यावर एकदम जलद गतीने रिव्हर्सल होतं, परत खालच्या साईडला येतो, परत वरती जातो. पण हे स्लो अँड स्टडी अप ट्रेंडमधलं चॅनल आहे मित्रांनो, हे टोटली साईडवेज नाही. तर हे पण लक्षात ठेवायचं की प्राईस स्लो आणि स्टडी वरच्या दिशेला जाते. आता आपण लेवल पाहून घेऊ की नेक्स्ट वीकमध्ये आपल्या लेवल काय असतील त्या. मित्रांनो, इथे बँक निफ्टीच्या लेवल दिलेल्या आहे. 1000 पॉईंटची रेंज आहे, मार्केट 500वर आहे ऑलमोस्ट. वरती आणि खाली कसं जाईल त्यानुसार आपल्याला ट्रेड करायचा आहे. आता ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते आपण समजून घेऊयात. मित्रांनो, इथे बँक निफ्टीची नेक्स्ट एक्सपायरीची ऑप्शन चेन लावलेली आहे आणि ज्याप्रमाणे आपल्याला निफ्टीमध्ये 22,000ची रेंज आहे त्याचप्रमाणे आपल्याला इथे 46,500ची रेंज आहे. इथे कॉल साईडला 1 लाख पोझिशन बनलेलं आहे, पुट साईडला पण 1,20,000 पोझिशन बनलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट सिमिलरच आहे. मेन रजिस्टन्स 47,000वर आहे, तिथे 1,70,000 पोझिशन बनलं आहे कॉल साईडला. आणि सपोर्ट कुठे पाहायला मिळतो आपल्याला तर 46,000वर, पण तिथे काही स्ट्रॉंगली पोझिशन बनलं आणि 70,000 पोझिशन आहे, म्हणजे पुट साईडला काही खास पोझिशन इथे बनलेल्या नाही. म्हणजे ओव्हरऑल बँक निफ्टीचा ट्रेंड हा निगेटिव्ह इथे पाहायला मिळतोय. 500ची कधी लेवल ब्रेक केली तर आपल्याला 46,000पर्यंत तर इझी मूव्ह पाहायला मिळते. 46 कधी ब्रेक केली तर एक मेजर फॉल इथे आपण पाहू शकतो. पण मार्केट आता क्रुशल लेवलला आहे, 500च्या वर आहे, तर तुम्हाला पहिलं टार्गेट 800चं पाहायला भेटेल, नंतर 47,000चं, आणि खालच्या साईडला पहिलं टार्गेट तुम्हाला 300चं पाहायला मिळेल, नंतर 46,000चं. तर याप्रमाणे आपण याला ट्रेड करू शकतो. लेवल आपल्या दिल्या त्याला तुम्ही यूज करू शकता. आणि शॉर्टच्या माध्यमातून आपण Instagramला देतच असतो आणि डेली लेवल आपण या आपल्या Telegram चॅनलवर देत असतो, लाईव्ह अलर्ट्स देत असतो आणि वेगवेगळे पॅटर्न कोणते बनत आहेत त्याचं पण अपडेट आपण हे तिथे Telegram चॅनलला देत असतो. कधी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो किंवा ह्या प्रकारचा ॲनालिसिस आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचं नवनवीन नॉलेजसाठी Marathi money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.